श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर परवा एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी वटसावित्री पौर्णिमा आलेली आहे. दर पौर्णिमेला जी महिला आपल्या घरात हे लहान सहान दोन मिनिटांचे उपाय करते तिचं घर आनंदाने, आरोग्याने, ऐश्वर्याने, श्रीमंतीने आणि लक्ष्मीने भरून जातं, श्रीमंती येते तिच्या घरात, असं शास्त्रात म्हटलेलंच आहे. म्हणून महिलांनो, आपल्याला या दिवशी म्हणजे एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी आपल्याला असे काही उपाय करायचे आहे जेणेकरून तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास केली पाहिजे, लक्ष्मी नारायण तुमच्या घरात प्रसन्न राहिले पाहिजे आणि अशा घरात दारिद्र्य नावाला सुद्धा उरत नाही, अलक्ष्मी तिथून निघून जाते असं म्हटलेलंच आहे. म्हणून आपल्याला या दिवशी म्हणजे एकवीस जूनला शुक्रवार रोजी, बघा शुक्रवार आलेला आहे, खूप खूप वर्षानंतर वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा आहे आणि त्यात शुक्रवार आलेला आहे. आपल्याला इतके छान असे उपाय करायचे आहे, अगदी दोन दोन मिनिटाचे आहेत, तुम्ही करत पण असाल हे उपाय. तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीच्या पाण्यात सुद्धा आठवणीने हळद टाकून आंघोळ करा महिलांनो, तुमचा गुरुग्रह आणि शुक्रग्रह सुद्धा मजबूत होईल. काही का कारणामुळे म्हणजे तुमचे कामं अडत असतील, म्हणजे तुम्ही खूप काम करतात, कष्ट घेतात आणि त्यात तुम्हाला यश मिळत नसेल, तुमची प्रगती थांबलेली असेल, असं न नाही की मुलांचीच प्रगती व्हायला पाहिजे, पतिदेवांचीच प्रगती व्हायला पाहिजे, आपण महिलासुद्धा काम करत असतो, आपलीसुद्धा प्रगती होणं गरजेचं असतं. म्हणून आंघोळीच्या पाण्यात या दिवशी सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यात, अगदी लहान मुलं असतील, पतिदेव असतील तुमच्या, म्हणजे सगळ्यांची भरभरून प्रगती होईल. या दिवशी हळद टाकून आंघोळ सर्वांनी करा, अवश्य करा. माता लक्ष्मी अखंड वास करेल, हरी श्री हरी विष्णू तुमच्यावर प्रसन्न राहील. तुमचा गुरुग्रह गुरुग्रह का एकदा मजबूत झाला मनुष्याचा की त्या मनुष्याला गुरुग्रह आणि शुक्रग्रह जर मनुष्याचा मजबूत असेल त्या मनुष्याला या जगात कसलीही कमी पडत नाही, हे म्हटलेलंच आहे. म्हणून या दिवशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. या दिवशी आपल्याला हळदीचे जास्तीत जास्त उपाय करायचे आहे. आपल्या घराच्या आंघोळीनंतर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर सुद्धा आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा छान सुशोभित करा, छान पुसून घ्या. आधीचं स्वस्तिक असेल ते पुसून टाका, नवीन स्वस्तिक या दिवशी काढा. हळदी कुंकू ओलं करा, त्यात आपल्याला उंबरठ्यावर सुद्धा हळद ओली करून आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता हळद ओली करताना त्यात थोडंसं गोमूत्र, थोडंसं गंगाजल आणि गुलाबजल असेल तर या दोन तीन वस्तू टाका आणि त्या हळदीने आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दाराला सुद्धा आता अकरा किंवा एकवीस आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. हो, नक्की आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं. आता तोरण लावताना कसं लावायचं, आंब्याची चांगली पानं बघून आणायची आहे, डागडुजी असतील, तुटलेले असतील असं घेऊ नका.
चांगले एकवीस पानं घ्यायचे आहे, स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि त्या पानांना आपल्याला होल म्हणजे सुईनी नाही हे करायचं आपल्याला, ते पानांचे देठ असतात त्याला आपल्याला दोरा गुंडाळून असं पाण्या पानांचं तुम्हाला अकरा किंवा एकवीस पानांचं तोरण करायचं आहे. आणि त्या पानांना प्रत्येक पानाला तुम्हाला श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं नाव घेऊन हळदी कुंकवाची बोटं लावायची आहे. जसं आपण तिलक करतो तसं त्या आंब्याच्या पानांना सुद्धा तिलक करायचं आहे. आणि तो तिलक आपण जिथून घरात प्रवेश करतो तिथून ते आंब्याचे पानं छान दिसले पाहिजे तिलक लावलेले, असं तुम्हाला तोरण लावायचं आहे. म्हणजे तो तिलक लावलेला भाग बाहेर आला पाहिजे, अशा पद्धतीने छान दाराला तोरण लावायचं आहे. बघा, इतकं घर तुमचं, इतकी श्रीमंती येईल तुमच्या घरात की कशाला कमी राहणार नाही. महिलांनो, अकरा पानं भेटली तुम्हाला तरीही अकरा पानांचं अशा पद्धतीने तोरण लावा, गरिबी नावाला सुद्धा उरणार नाही. तुम्हाला इतकं कष्टाला फळ मिळेल, तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल, मुलांची भरभरून प्रगती होईल, नवऱ्याची तुमच्या प प्रगती होईल, पगारवाढ होईल, पैशाला पैसा टिकून राहील आणि खास करून घरात बरकत राहील. आणि बरकत म्हणजे माता लक्ष्मी अखंड वास करेल. आंब्याच्या पानांचा हा उपाय अवश्य करा. आपल्या दाराला तोरण लावायचं आहे. आता देवघरातली आपल्याला आपल्या मुख्य उंबरठा झाला, आपला मुख्य दार झालं सुशोभित करून, आता देवघरातल्या आपल्या देवांची छान या दिवशी कच्चं दूध असेल नाही तर पाणी असेल तुमच्याकडं, स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला देवांना. पंचामृत असेल पंचामृताने घाला देवांना. छान स्वच्छ करून पिवळ्या किंवा लाल कपड्यावर आपल्याला स्थापना करायची आहे. थोडेसे तांदूळ असतील तर त्या तांदळावर थोडी थोडी रास करून आपल्या देवांची स्थापना करायची आहे. दुसऱ्या दिवशी त्या तांदळाची खीर बनवली किंवा तुम्ही पक्ष्यांना टाकले तरीही चालेल, सौभाग्य प्राप्त होईल महिलांनो. या दिवशी अवश्य हा सुद्धा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आता पौर्णिमा आहे, आपल्या कुलदेवीची, आपल्या माता लक्ष्मीची सेवा तर आपल्याला करायचीच आहे. आणि माता लक्ष्मीची सेवा कधी पूर्ण होते तर आपण जेव्हा श्रीहरी विष्णूंची सेवा करतो. तर आपल्याला कुलदेवीला तुम्हाला आता एक पानाचा विडा सुद्धा या दिवशी माता कुलदेवी, तुमची जी पण कुलदेवी असेल, कुलदेवी तर एकच असते माता लक्ष्मीच. तुम्ही तुमची तुळ तुळजा भवानी असेल, रेणुका माता असेल, सप्तशृंगी असेल, तुम्ही तुमच्या कुलदेवीला एक पानाचा विडा अवश्य अर्पण करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही नवरा बायकोंनी किंवा घरातल्या व्यक्तींनी तो वाटून खाल्ला तरीही चालेल, पण आठवणीने एक पानाचा विडा अवश्य अर्पण करायचा आहे. आता आपल्या घरात, तुमच्या घरात कुलदेवीचा टाक असेल, श्रीयंत्र असेल, फोटो असेल, कुलदेवीला माता लक्ष्मीला आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे. आणि वटसावित्री पौर्णिमेला कुंकुमार्जन केलेले कुंकू निर्माल्यात टाकू नका, ठेवून द्या, वर्षभर सांभाळा आणि रोज कपाळी आपल्या लावत जा, सुख सौभाग्य प्राप्त होईल तुम्हाला. बघा, त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला एकवीस वेळा तरी, किमान एकवीस वेळा तरी मंत्र जपायचा आहे. देवी आई कुठलीही असो, तुम्ही एकवीस वेळा नवार्णव मंत्राचा जप केला तो म्हणजे आपल्या कुलदेवीचा जप असतो. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी किंवा सकाळी, तुम्हाला सेवा संध्याकाळी जमली तरीही चालेल, कारण घाई गडबड असते, वटपौर्णिमा आहे, आपल्याला तयार होऊन बाहेर पण पूजेला जायचं असतं. घरात जरी पूजा केली तर हजार कामं असतात, आपल्या मागे लहान मुलं असतात, स्वयंपाक पाणी सगळं सांभाळून तुम्हाला ह्या सेवा सकाळी नाही जमल्या, तुम्ही संध्याकाळी शांततेत केल्या, दिवा अगरबत्तीच्या वेळी, लक्ष्मी येण्याच्या वेळी संध्याकाळी तरीही चालेल. फक्त आपल्याला ह्या सेवा पौर्णिमा तिथीत करायच्या आहे आणि पौर्णिमा आता संपूर्ण दिवस रात्र पौर्णिमा आहे या एकवीस तारखेला शुक्रवार रोजी, म्हणून तुम्ही संध्याकाळी शांततेत या सेवा केल्या तरीही चालेल. आता सकाळी आपल्या देवांची छान प पंचोपचारे पूजा करा, देवी आईला आपल्या कुलदेवीला एक पानाचा विडा अर्पण करा, एखादी वेणी आधीच आणून ठेवा, देवी आईला अर्पण करा. माता लक्ष्मीला एखादं लाल गुलाबाचं किंवा जास्वंदाचं फूल अर्पण करा, गणपती बाप्पाला अर्पण करा. झालंच तर गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करा, हळदी कुंकू छान अशी आपल्या देवघरातली आधी पूजा करा. आणि खास करून आपल्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला आणि तुळशी मातेला एक एक आंबा आणि थोडे थोडे मूठमूठ गहू एखाद्या वाटीत किंवा वडाच्या पानावर ठेवून आधी आपल्या कुलदेवीची ओटी भरा, माता लक्ष्मीची ओटी भरा, आपल्या तुळशी मातेची ओटी भरा आणि मग आपल्याला वडाचे पूजन करायला जायचं आहे बाहेर. महिलांनो, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा आणि मग तुम्ही वडाचे पूजन केले तरी चालेल. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी तुमच्या कुलदेवीचा मंत्र एकवीस वेळा तरी, किमान एकवीस वेळा तरी जपायचा आहे. तुम्ही नवार्णव मंत्राचा जप एकवीस वेळा केला तरीही चालेल. त्याचबरोबर माता महालक्ष्मीचा महालक्ष्मी अष्टकाचा तुम्हाला झालंच तर सोळा वेळा पाठ करा आणि नाही झालं किमान एक वेळा केलं तरी चालेल. आता माता लक्ष्मीची सेवा कधी पूर्ण होईल तर आपण व्यंकटेश स्तोत्र किमान एक वेळा तरी पठण करायचं आहे. आपल्या स्वामींची एक माळ जपायची आहे. बस तुम्ही ही साधी सोपी सेवा केली ना, तुमचं घर बघा आनंदाने श्रीमंतीने भरून जाईल. फक्त आपल्याला आपल्या कुलदेवीचा मंत्र जपायचा आहे. एक माळ जमली तर नक्की जपा, किमान एकवीस वेळा तरी जपा. महालक्ष्मी अष्टकाचा सोळा वेळा पाठ झाला तर नक्की करा, नाहीतर एक वेळा झाला तर चालेल. आणि त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र आपल्याला एक वेळा स्वतःच पठण करा आणि तुम्हाला झालंच तर श्रीहरी विष्णू सहस्त्र नामावली तुम्हाला एक वेळा जमलं तर यूट्यूबवर लावून द्या. कामं करत ऐकलं तुम्ही या दिवशी तरीही चालेल, जोरात लावून द्या, म्हणजे ते मंत्रोच्चार तुमच्या कानावर पडले पाहिजे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने ऐकलं तर अतिउत्तम. तुमच्या घरात माता लक्ष्मी आनंदाने राहील. बघा, हा पण उपाय नक्की करा. देवघरातील अखंड दिवा चालूच ठेवा, विझू देऊ नका. छान अशी वडाची पूजा करा. संध्याकाळी आपल्या घरात कापूरसोबत पाच किंवा सात लवंग जाळायला विसरू नका. या धुराने, या वासाने माता लक्ष्मी तुमच्या घरात धावत धावत येईल आणि अखंड वास करेल. या दिवशी तुळशी मातेजवळ दोन्ही वेळेला दिवा लावा. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी तुमच्या घरात आकर्षित होईल आणि अखंड वास करेल. जेवढी सेवा होईल तेवढी करा, पण मनोभावे करा, कुणाचं मन दुखवू नका या दिवशी. बघा, लक्ष्मी नारायण अखंड वास करतील, तुमच्या घरात श्रीमंती येईल, कशाला कमी पडणार नाही तुम्हाला.